अंचरवाडीत आकाशातून पडलं यंत्र, ते उपकरण हवामान विभागाचे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांची माहिती. बुलडाणा जिल्ह्यात चिखली तालुक्यातील अंचरवाडी इथं आकाशातून एक उपकरण पडलंय. एका मोठ्या फुग्याला बांधलेलं हे उपकरण आहे. अंचरवाडी येथील शेतकरी गावातील संजय सीताराम परिहार यांच्या शेतात हे यंत्र पडलंय. सकाळी संजय परिहार यांचा मुलगा अविनाश परिहार आणि चुलत भाऊ वैभव परिहार हे कामानिमित्त शेतात गेले होते. त्यावेळी त्यांना दूरवरून शेतात काहीतरी वेगळंच पडलेलं दिसून आलं. दोघांनी जवळ जाऊन पाहिले असता त्यांना मोठ्या फुग्याला जोडलेलं हे यंत्र दिसून आलं. अविनाश वैभव यांनी याची माहिती देताच गावकरी नातेवाईक यांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान पोलीस आणि महसूलचे कर्मचारी दाखल झाले. हे उपक्रम हवामान खात्यानं सोडला असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आलाय. मात्र त्या उपकरणवर कोरियन भाषेत मजकूर असल्यानं गूढ वाढलाय. मात्र यंत्रावर कोरियन भाषेतील मजकूर असून या यंत्राची निर्मिती कोरियामध्ये झाल्याचा उल्लेख आहे. हे हवामान यंत्र दैनंदिन उपयोग येणारी असून हवामान विभागाकडून सोडण्यात येत असते. त्यामुळे नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये. जर कुठे असे आढळल्यास तहसीलदार किंवा जिल्हा प्रशासनाकडे संपर्क साधावा असं आवाहन आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संभाजी पवार यांनी केलंय.
मौजे अंचरवाडी शिवारात ये येथे एक कोरियन हवामान सदृ हवामान सदृश्य यंत्र प पडलं. या संदर्भात आम्ही तहसीलकडून अहवाल मागितला असता सदर अहवाल नागपूर हवामान विभागाकडे पाठवण्यात आला. त्यांनी सांगितल्यानुसार सदर यंत्र हे हवामान विभागाकडूनच सोडण्यात आलेलं असून ते स एका संगणकीय प्रणालीला जोडलेलं असते आणि त्याचा यूज एकाच वेळेस होतो. नागरिकांनी या संदर्भात कोणतीही अफवावर विश्वास ठेवू नये असं आवाहन करण्यात येत आहे. तसेच या यंत्राचा उपयोग हवामान दैनंदिन हवामानाचा अंदाज घेण्यासाठी आकाशात सोडलेले असते. तरी प्रशासनाच्या वतीनं नागरिकांनी या कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये. जर असे आढळल्यास संबंधित तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधण्यात यावा.
विमा भरेल ना रे.
एक मिनिट, एक मिनिट.